या गौरव ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. गौरव हा व्यक्तीचा नसतो, तो त्याच्या प्रतिभेतून प्रकाशमान झालेल्या दिव्य समष्टी कर्तव्याचा असतो. कारण स्वतःला प्राप्त झालेलं ज्ञान हे अज्ञानी ज्ञानवंत होऊन त्यांनी सुख उपभोगावे याकरिता निष्ठावंत प्रभावी व्यक्तीच्या कार्याचा गौरव व्हावा या हेतूने हा ग्रंथ निर्माण झालेला आहे. सुखी जणे व्हावे, जग निववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी, अशा प्रकारे कार्य करणारे आजचे सत्कार मूर्ती त्यांच्या समाजविमुख उदार दातृत्व वृत्तीचा हा गौरव आहे आणि हीच या ग्रंथामागील प्रेरणा आहे. आणि म्हणूनच गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. तर आजच्या गौरव ग्रंथ निर्मितीची प्रेरणा उराशी बाळगून ती साकार रूपात आणणारे आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SD. Chavan sir यांना मी प्रास्ताविक करण्याकरता आमंत्रित करते.
धन्यवाद मॅडम. लोकसेवा शिक्षण बहुउद्देशीय मंडळाचे सदस्य स्वर्गीय डॉक्टर डी. टी. पाटील यांना सर्वप्रथम मी श्रद्धांजली अर्पण करतो. आजचे सत्कार मूर्ती यांना ज्यांनी घडवलं असे वासुदेव कोलते साहेब यांना सुद्धा मी माझी भावपूर्ण विनम्र आदरांजली अर्पण करतो. आज गुढीपाडवा, मराठी नववर्ष, त्यानिमित्तानं उपस्थित सर्व मंडळींना मी शुभेच्छा देतो. लोकसेवा शिक्षण बहुउद्देशीय मंडळाचे सन्माननीय सचिव आदरणीय डॉक्टर अरविंदजी कोलते साहेब यांच्या गौरव ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित लोकसेवा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब पाटील, या गौरव ग्रंथावर भाष्य करणारे आणि ज्यांना मी फोन केल्यानंतर अगदी अरविंद दादासाठी यावंच लागेल या वाक्याचा वापर करून आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले भाष्यकार आदरणीय डॉक्टर बाहेकर सर, ज्यांच्या हस्ते या गौरव ग्रंथाचं प्रकाशन होणार आहे असे आदरणीय प्राध्यापक डॉक्टर रमाकांतजी कोलते सर, आणि केवळ शल्यचिकित्सक नाही तर एक उत्तम समाज संघटक, माणसांवर प्रेम करणारे, माणुसकी जपणारे आणि सतत मदतीचा हात लोकांसाठी पुढे ठेवणारे आपले सर्वांचे लाडके आजची सत्कार मूर्ती आदरणीय डॉक्टर अरविंदजी कोलते सर, विचारपीठावर उपस्थित असलेल्या सौ कोलते काकू आणि आजच्या कार्यक्रमाचे संचालन करणाऱ्या शारदा कच्चे मॅडम आणि आमच्या विनंतीला मान देऊन डॉक्टर साहेबांवर प्रेम करणारे मलकापूर शहरातले सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं संपादक या नात्याने, निमंत्रक या नात्याने मनपूर्वक स्वागत करतो. गौरव ग्रंथाचं प्रास्ताविक करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. अगदी एका शब्दात जर या गौरव ग्रंथाचं प्रास्ताविक जर करायचं झालं तर मला असं सांगता येईल की हा गौरव ग्रंथ मला एक प्रेरणा ग्रंथ म्हणून निर्माण करायचा होता, कारण माझ्यासारख्या व्यक्तीला आणि माझ्या नंतरच्या येणाऱ्या जी काही पिढी आहे त्या पिढीला या गौरव ग्रंथातून नक्कीच एक उत्तम प्रेरणा मिळणार आहे असा दृढ विश्वास या निमित्ताने मला आहे. आणि हा गौरव ग्रंथ येणाऱ्या पिढीला एक उत्तम असा प्रेरणा ग्रंथ व्हावा या अपेक्षेने या गौरव ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर मला सांगायला आवडेल की डॉक्टर साहेबांचा आणि माझा परिचय तसा 2 वर्षापासून झाला. साहेबांना मी 30 वर्षापासून ओळखतो आहे, परंतु ज्यांच्या जवळ गेल्यानंतर एखाद्या प्रश्नाचं उत्तर हे तात्काळ मिळते किंवा आपण ज्यावेळेस एखादी समस्या घेऊन डॉक्टर साहेबांकडे जातो आणि तिथे चर्चा केल्यानंतर समस्या अगदी काही मिनिटात सुटते किंवा काही सेकंदात सुटते. या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर मला असं जाणवलं की खूप काही असे लोक असतील की त्या लोकांना डॉक्टर साहेबांनी मदत केलेली असेल. की तुम्हाला जर महत्व द्यायचं असेल तर ते माझ्या सहवासाला देऊ नका, कारण तो काही दिवसांचा असू शकतो. माझ्या व्यक्तित्वाला देऊ नका, कारण तेही काही महत्वाचं नाही. परंतु तुम्हाला जर महत्व द्यायचं असेल तर ते माझ्या भावनांना द्या, कारण जर का त्या तुम्हाला समजल्या तर त्या तुमच्यासोबत कायम राहतील. आणि मला असं वाटतं या सगळ्या भावना आपल्या मलकापूर वासियांना समजलेल्या आहेत आणि म्हणून काही निवडक लोकांकडून आपण या गौरव ग्रंथासाठी जे लेख यासाठी घेतलेले आहेत त्या लेखामध्ये या सर्वांनी आपल्या भावना अत्यंत उत्तम रीतीने मांडलेल्या आहेत आणि म्हणूनच या गौरव ग्रंथाची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. वपू काळेंचा एक संदर्भ मला या ठिकाणी द्यायला आवडेल. वपू काळे असे म्हणाले की एक गृहस्थ रखरखत्या उन्हामध्ये अगदी घराकडे आला आणि घरात जाण्यापूर्वी त्याने बाहेर चपला काढल्या आणि चपला काढल्यानंतर त्याने चपलीचं दर्शन घेतलं, चपलींना नमस्कार केला आणि मग घरात प्रवेश केला. मी त्यांना विचारलं की बाबा चपलांना नमस्कार कसा काय? ते म्हणाले की रखरखत्या उन्हामध्ये या चपलांनी माझं रक्षण केलेलं आहे आणि या चपलींमुळे मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे, म्हणून हा साधा नमस्कार. तरी मी विचारले की तरी सुद्धा? मग ते म्हणाले की बघा, हा कृतज्ञ भावाचा प्रारंभ असतो. ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये तुम्ही निर्जीव वस्तूंना सुद्धा हमदर्दी दाखवायला सुरुवात करतात, निर्जीव वस्तू सुद्धा तुमच्या मनामध्ये आत्मीयता निर्माण होते. हीच सवय तुम्हाला पुढे लागून सजीवांबद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये आदर, तुमच्या मनामध्ये प्रेम, तुमच्या मनामध्ये सहानुभूती निर्माण होण्याचा जो सहज धर्म तो इथून निर्माण होत असतो. आणि मला हा सहज धर्म साहेबांमध्ये जाणवला की कुणालाही मदत करताना त्यांच्या मनामध्ये असं कुठलंच काहीच नसते, किंतु परंतु काहीच नाही. अगदी सहज भावनेने त्यांच्यासमोर कुठलाही गरजू मनुष्य आला की ते त्याला मदत करत असतात. आणि ही गोष्ट मला खूप भावली आणि मला असं वाटतं की ही लोकांच्या भावनातून शब्दबद्ध करावी म्हणून या गौरव ग्रंथाचा जन्म झालेला आहे. मायलेकरांचं नातं आपल्याला सर्वांना माहीत असते. काय असते मायलेकरांचं नातं? अगदी ते आपापल्या जगामध्ये रममाण झालेले असतात आणि ती जी आई असते त्या लेकराचं सर्व सुखदुःख तिला माहीत असते आणि म्हणून ते एकमेकांशी अतिशय खूप छान पद्धतीने जोडलेले असतात. त्यातून एक गोष्ट अशी सांगता येते, असं म्हणतात की नेमकं माणसाला हवं तरी काय? माणसाला हवं असते आपल्याशी एकरूप होणारा दुसरा कोणीतरी. आणि मला असं वाटते ही एकरूपता साहेबांच्या स्वभावामध्ये मला जाणवली की ते पटकन एकरूप होतात, अगदी कुणाचं पटकन ऐकून घेतात, कुणाचं दुःख लवकर समजून घेतात आणि मग मात्र त्याला ते पटकन मदत करतात. असं व्यक्तिमत्व हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावं, सगळ्या लोकांसमोर साहेबांचे अनुभव जावे असा हा माझा प्रामाणिक हेतू होता. जाता जाता मला फक्त गुलजार यांच्या चार ओळी सांगायला आवडतील. त्या अशा आहेत की काश कोई तो इस तरह वाकिफ होगा मेरी जिंदगी से, काश कोई तो इस तरह वाकिफ होगा मेरी जिंदगी से, अगर मैं बारिश में भी रोऊं तो वो मेरे आंसू पढ़ सके. आणि हे आसू साहेबांनी लोकांचे ओळखलेले आहे, हे नेमकं दुःख लोकांचं ओळखलेलं आहे, हे केवळ सांगण्यापुरतं नाही. या गौरव ग्रंथामध्ये आर्यन मंगेश पाटील नावाच्या एका तरुण 20 वर्षां लेखकाचा एक लेख त्यामध्ये मी घेतलेला आहे आणि त्याची मुलाखत मी घेतली. त्यांनी मुलाखत घेतल्यानंतर साहेबांबद्दल ते गौरवोद्गार काढलेले आहे. अक्षरशः अंगावर काटा येतात की खरंच 20 वर्षाच्या तरुणापासून तर 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत साहेबांनी केलेलं जे काही योगदान आहे हे सगळ्या लोकांसमोर जावं असं मला त्यावेळेस वाटतं आणि म्हणूनच या गौरव ग्रंथाचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. आदरणीय साहेबांनी मला हा गौरव ग्रंथ प्रकाशित करण्याची परवानगी दिली, त्याबद्दल साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आपण आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले सुद्धा मी स्वागत करतो, आभारही मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.